पाहू शकता तुम्ही नाशिक पुणे हायवे. पुढं कऱ्हे घाट आहे, तुम्हाला कऱ्हे घाट दाखवतो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कऱ्हे घाट. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा कऱ्हे घाट आहे. कऱ्हे घाटातले डोंगर आहे, तुम्ही पाहू शकता किती भारी डोंगर आहे, किती भारी वातावरण आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हरिबाबा हरिबाबा स्टॉप आहे हा.
कऱ्हे घाट आहे मित्रांनो, हा पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, तिकडं राष्ट्रीय संत जनार्दन स्वामींचं मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता कळस. तेव्हा तो कळस आहे बा, भगवा झेंडा आहे बा. या दोन्ही डोंगरांच्या मध्ये जनार्दन स्वामींचं मंदिर आहे. हा कऱ्हे घाट आहे, तुम्ही पाहू शकता. आमच्या तीन गाड्या चालल्या आहे मित्रांनो एम I D C कॅम्पसाठी. दोन गाड्या मागं आहे, मी पुढं चाललोय. किती भारी सौंदर्य आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. कऱ्हे घाटातलं सौंदर्य, निसर्ग रम्य वातावरण आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे हा घाट संपलेला आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो कऱ्हे घाट. हे देवीचं मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता.
मित्रांनो, इंडिया बुल कंपनी पाहू शकता तुम्ही. झाडं पहा किती भारी पिवळे फुलं मित्रांनो, हायवेच्या मधोमध लावलेले पिवळे फुलं, त्याचे झाडं पहा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या राईट साईडला श्री स्वामी समर्थ मठ आहे. बघू शकता स्वामी समर्थ मठ. अं, मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण परत अ, सिन्नर एम I D C मध्ये चाललेलो आहे. सिन्नर एम I D C मध्ये व्हिजिटला चाललो आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून सगळं मुलं मुली घेऊन चाललोय सिन्नर एम I D C. बघू शकता. नाशिक संगमनेर सिन्नर हायवेला चाललो आहे. तुम्ही पाहू शकता हायवे दाखव. सिन्नरला.
अरे थांबा.
मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आपण चाललोय कंपनी व्हिजिटला सिन्नरला. सगळ्या कॉलेजच्या मुली घेऊन तुम्ही पाहू शकता.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपला हा प्रवास तुम्हाला दाखवलेला आहे मी व्हिडिओच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता समृद्धी महामार्ग. पण थोड्याच वेळामध्ये सिन्नर एम I D सीत पोहोचतो आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सिन्नरचं नैसर्गिक वातावरण. सिन्नरचं वातावरण एकदम भारी आहे, पाऊस नाही, काही नाही. आपल्या राईट साईडला सिन्नर आहे, लेफ्ट साईडला नाशिक आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण आलोय आता सिन्नर बायपासचा. आता आपण M I D C Sinnar M I D C मध्ये प्रवेश करतोय. तुम्ही पाहू शकता एक गाडी माझ्या पुढे आहे, ही माझी गाडी, माझ्या मागे एक गाडी आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून.
सिन्नर गावामध्ये प्रवास करतोय आपण एम I D सीमध्ये, तुम्ही पाहू शकता. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एम I D C आहे सिन्नर एम I D C. काही कंपन्यांचे कामं चालू आहे, तुम्ही पाहू शकता. ही आपली Sinnar M I D C आहे. तुम्ही बघू शकता आपली लालपरी आली, महाराष्ट्राची शान लालपरी. थोड्याच वेळात एल एन टी फाटा येतोय मित्रांनो. ही तुम्ही पाहू शकता माझी लाडकी बस, माझी पहिली बस पाहू शकता. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एम I D सीमध्ये टर्न मारलेला आहे आपण आता. आपली सिन्नरची एम I D C आहे ही. नवीन नवीन कंपन्या होत आहे इथं सिन्नरमध्ये, कामाचा सोर्स वाढत आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण कंपनीमध्ये आलेलो आहे. कंपन्या सगळ्या Sinnar M I D C मधल्या कंपन्या. मित्रांनो तुम्ही पाहू शकता Jindal company, Sinnar M I D C मधली जिंदाल कंपनी. तुम्ही आताच बघितली सिन्नरची जिंदाल कंपनी.
मित्रांनो, आता आपण इकडे थांबलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आपण वापस रस्ता टर्न चुकला होता तुम्ही पहिला, आता आपण लेफ्ट टर्न मारतोय. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या तिन्ही गाड्या कंपनीमध्ये पोचलेलो आहे आपण आता व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण थोड्याच दिवस थोड्याच वेळामध्ये एम I D सीमध्ये पोहोचत आहे. आपली एक गाडी पुढे आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण कंपनीमध्ये पोहोचलेलो आहे. हे आपल्या गाड्या उभ्या सगळ्या कॉलेजच्या पाहू शकता तुम्ही. ही माझी गाडी तिकडे उभी आहे. दोन्ही गाड्या, माझी जुनी पण गाडी आहे. मी कंपनीमध्ये आलेलो आहे, पाहू शकता. आता इकडून दुपारी दीड वाजता निघणार आहे. पाहू शकता कंपनीचं नाव. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव मित्रांनो, जय भोले. मित्रांनो, ही कंपनी आहे, तुम्ही पाहू शकता.
ना पाच त्यांचे बॅग आणि मोबाईल ठेवायची गाडी.
या कंपनीमध्ये आलेलो आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. इकडे आपण गाडी वळवणार आहे.